अंकल थोडा आगे ले लो, झाडू लगा ना.
बेकार.
नमस्कार मंडळी, वडक्कम केम छो, कसं काय?
केम छो मंडळी, कसं
हाय हॅलो.
सॉरी. चला तर अं,
तर तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन एक ब्लॉग मध्ये. आजचा ब्लॉग काय होणार आहे माहिती तुम्हाला?
त्यांना कसं माहित असं, मलाच माहित आहे.
तर आज ना तर आज ना तर आज ना आम्ही ना एक चॅलेंज करत आहोत, एक गेम खेळत आहोत. आणि त्या गेम मध्ये जो पाणी नको ना पिऊ लागणार पाणी आपल्याला. येडी बिडी झाली का काय रे तू?
आपल्या घराच्या कडेला समुद्र आहे, किती बी पाणी भरून आणू. मुंबईमध्ये राहतो ना आम्ही, तर समुद्र समुद्र आहे, तसं बीच बीच हा सगळे लय मोठे समुद्र, आम्ही कुठून पण बॉटल भरून आणू.
लय मोठे समुद्र आहेत ना मग. तर गाईज ना आज ना आजच्या व्हिडिओ मध्ये चॅलेंज होणार आहे आणि त्याच्यामध्ये आणि गेम होणार आहे.
चॅलेंज होणार आहे.
आणि त्या ज्या गेम मध्ये जो हरेल, ऐक ना गप ना, तर तो ज्या गेम जो त्या गेम मध्ये हरेल तो काय करणार आहे माहिती का?
अरे माझी बॉटल.
आम्ही प्लॅन केलाय, जो हरेल तो रोड झाडून काढणार, दोन मिनिटासाठी कंटिन्यू झाडू मारणार रोडवर.
औ.
आणि ते पण मेन रोडला, आमच्या जे बिल्डिंगच्या खाली रोड आहे ना, मेन मेन रोड आहे थोडासा पुढे, तिथे जाऊन दोन मिनिटं झाडून मारणार. तू प्रॅक्टिस नको करू आतापासून, थांब जरा.
अरे थांब ना यार, मला येत नाही.
दोघांचं पण दोघा पण येत नाही. तर त्या मेन रोडला जाऊन झाडू मारायचा आहे पब्लिक मध्ये, ठीक आहे. झाड एका हातामध्ये सुपली, एका हातामध्ये झाडू, दोन मिनिटं झाडू मारायचा, नंतर तो कचरा वेचून आणायचा आहे, वेचून आणायचा.
स्वच्छ भारत स्वच्छ इंडिया,
आणि जिथं कचरा नाहीये ते झाडून काढायचं ऍक्च्युली, ठीक आहे. लोकांनी बघितलं पाहिजे, लोक लाजायचं नाही काय नाही, चॅलेंज पूर्ण करायचं.
स्वच्छता.
चला आपण गेम खेळतो. गेम अशी आहे गाईस, ती बॉटल अशी उछालायची, अशी उभी वरी टाकायची आणि आणि असं जर पडली बॉटल तर एक पॉईंट भेटणार, ठीक आहे. आणि खाली पडली तर झिरो पॉईंट.
एक पॉइंट.
तर असे दहा राऊंड होणार आहे, ठीक आहे. हिचा एक माझा एक, हिचा एक माझा एक, असे दहा राऊंड मध्ये जितके ज्याला जास्त पॉईंट भेटेल तो जिंकेल, ज्याला कमी भेटेल तो हरेल. चला आपण गेम स्टार्ट करूया. टन टन.
Guys,
तर मंडळी आपण आता गेम स्टार्ट करूया, ठीक आहे. तर लेडीज फर्स्ट, लेडीज फर्स्ट, ठीक आहे. Best of luck you too, you too.
best of luck to you to.
जिंकणार तर मीच आहे, तरी पण बेस्ट ऑफ लक.
जिंकणार तर मी.
कर चालू. होय.
जेंट्स फर्स्ट, चलो लेडीज की तरफ से जेंट्स फर्स्ट.
नाही नाही नाही, जेंडर फर्स्ट नाही.
ये लो ये लो, लेडीज को क्या.
कर ना.
तर काय स्टार्ट. गणपती बाप्पा मोरया. चलो तू पॉइंट मोज, ठीक आहे.
हा हा,
ये हा, हा, चल चल फटाफट फटाफट खेळा.
पॉइंट आउट.
रडू नको. ए शट यार, शट.
या शी दोन दो पॉइंट यार.
बॉटल मध्ये काय ते फॉल्ट आहे वाटतं. चल शट यार, दोघांना पण नाही भेटत आहे, कसं काय रे?
ओ
गणपती बाप्पा. अरे काय झाले
पाच राऊंड.
सर? किती झाले बघ, पाच राऊंड झाले, चार चार झाले, चार.
हा
हट. नाही गाईस काय झाले बॉटल नाही बॉटल काय ते बॉटल मध्ये फॉल्ट आहे यार. मोठी बॉटल घ्यायची का दुसरी घ्यायची का? ओय, ए, असं नाही. चिटिंग नाही, चिटिंग नाही, चिटिंग नाही. एक पण नाही. आम्ही ही गेम खेळतच नाही कधीच.
काय थांबा, आता आपण एक नियम करू, ज्याला पहिल्यांदा बॉटल हे होईल उभा राहील तो जिंकला, ठीक आहे? डायरेक्ट, कारण बॉटलच नाही होऊ लागली, फटाफट ही होऊ लागली. हे चल.
हा, ठीक आहे.
हम्म. जो जो ही करेल तो जिंकला, ठीक आहे?
हो.
हा, नाही यार, इकडे मोबाईल दिसत.
श्री स्वामी समर्थ.
Oh my God. अं, आणि काय राऊंड
No bro, no, sorry, sorry bro.
मी नसतो काढी झाडून.
हा चल गाईस, येते मी झाडू घेऊन. चल चल, चलो चलो सर, सुपली पण आणतो मी.
संपली संपली. ओ my God, आज काय खरं नाही माझं.
गेलो
इज्जतीचा इज्जतीचा पंचनामा होणार आहे माझा तिकडं. चलो काय, चलो भेटूयात खाली आपण.
गाईज. तर आता घेतलंय आम्ही झाडू. हे बघ, हे बघ,
आणि चाललोय, इज्जतीचा पंचनामा होणार आहे काय आज.
वैभवच्या इज्जत जाणार आहे आज. आज वैभवच्या इज्जतीचा सवाल आहे गाईज.
पण मला खाली कोण एवढं जास्त ओळखत पण नाहीत लोक, पण तरी पण म्हणताल पागल झाला का तू?
हा ना, आणि तू सगळ्या लोकांना बोलायचं, सगळ्या लोकांना बोलायचं, ठीक आहे?
हा, काय बोलायचं की पैर उठाव, पैर उठाव, झाडू लागणार आहे.
अंकल सरकाओ, पैर उठाओ, मुझे झाडू लगाना है.
चल चल फटाफट टाइमपास.
गाईज, हे बघा वैभव.
गाईज मला लय लय धडधड व्हायला लागली काय खरंच. इकडे बघा तुम्ही, पब्लिक किती आहे पुढे.
काय सिरियसली, चल चल पुढे चल.
आणि मी कुठे
जिथं गर्दी आहे ना तिथे याला झाडून काढायला लावणार मी सगळ्यांसमोर.
कुठे झाडू काय माहिती, मला कळतच नाही का. आणि मी सुपली झाडू आणलाय खरंच.
हे बघा,
गाईज, हे बघा बेचारा वैभव.
हे गाईस कसं वाटतंय मतलब यार मला काहीच माहित नाहीये, काय करू तेच कळणार नाही. माहिती इतकी मोठी पब्लिक आणि इकडे इतकी जास्त आणि गा- गाड्या गाड्या पण येत आहेत खूप साऱ्या.
कर चालू कर
आणि कुठे झाडू काय माहिती, कसं शूट करणार यार. एवढा मोठा चॅलेंज घेतलाय मी, मला लय लाज वाटायला लागली आता खरंच.
बेचारा वैभव.
मी नुसतं पुढे पुढे चाललोय, काहीच कळणार नाही मला.
कर नाही तर कचरा आहे.
काय काय
अरे किती लांब जातोस, बस.
थांब. Guys, आमचा हा पहिला ब्लॉग आहे. इतकी लाज वाटायला लागली मला.
बिचारा लपू लपू बसायला गाईज बाईकच्या माग,
पहिलं चॅलेंज मला भेटलंय गाईज, खूप अवघड आहे, सोपं नाही बिलकुल पण.
बाईकच्या मागे येऊन झाडू आणि सुपली लपवून बसलाय हा.
हे बघा
पण ह्याला हे काम करावंच लागणार आहे. <laughs>
गाईज आता काय आता ठीक आहे, बघूया. ठीक आहे, खरं नर्वस आहे मी.
चल चल बेचारा माझा भाऊ.
मला गाईज ना हसायला खूप येणार आहे बिलकुल पण माझं ना हसी रोखणार नाही बिलकुल पण नाहीये. आणि मला गॉगल घालायचे होते पण ते गॉगल विसरले घरी, लक्षातच नाही. चलो आपण स्टार्ट करू. सगळे बघायला लागले, आम्ही शूट करतो आणि ते पण बघायला लागले. ऍक्च्युली झाडून काढल्यावर कसं होईल काय माहिती. चलो स्टार्ट करूया झाडून काढायला.
चलो चलो. हे बघा, जा रे जा रे भाई, भाई जा रे.
थांब ना, थांब थांब, कॉन्फिडन्स होती मला, कॉन्फिडन्स.
Let's go. हे बघा कोण वैभव खूप लाजतोय.
त्या काकू बघ गाय सगळे बघायला लागले.
जा रे जा रे जा रे.
अंकल थोडा साइड में लेलो, झाडू लगा नाही. ओ my God
अरे मध्ये जा मध्ये, क्लास ना करायलास.
गाईज यार मला लय भीती वाटते. थांब
त्याच्याकडे ऍक्च्युली कोणच बघत नाही कारण हा खूप लाजतोय आणि नीट झाडून पण काढत नाही.
बस ना, दोन मिनिटं करायचं नुसतं बरं का. मी जास्त मी मी जा- मी जास्त नाही करणार, ठीक आहे.
अरे जा पुढं
दोन दोन मिनिटं.
अंकल थोडा आगे ले लो, झाडू लगा ना.
बेचारा.
आणि काय काढू, ठीक आहे थांब.
अरे यार काय झाडू मारतो, त्याच्याकडे कोण बघत पण नाहीये.
बस का
हे अंकल कसं बघतोय
अरे आई नहीं रही है. अंकल उधर लगाओ झाड़ू. अरे बस बस बस, दोन मिनिट.
बिचारा वैभव.
खरंच ना, ठीक आहे गाय, मी मान खाली घालून झाडून काढतोय.
गाईज, सिरियस
यार.
ये गाड़ी लगाए यहाँ पे झाड़ू लगाना एक्चुअली.
नीट काढ रे, नीट काढ रे, जा ना पुढे थोडस.
अरे गाड्या येत आहे यार, काय करू? थांब थांब थांब, काढतो आता. आता आता कोणाला लागत नाही, ठीक है.
गाईज, काढत नाही हा, झाडूनच नाही काढत ऍक्च्युली. हा फक्त टाइमपास करतोय, टाइमपास.
भाई, गाड़ियां बहुत आ रही है, क्या करूँ अब मैं?
हे बघा कशी बघतीये ही. हे बघा,
बस का दोन मिनिटं झाले असतील का रे? रुक रुक रुक. ए भाई, ए लांबून घे ना, कॅप्चर कर, लांबून कॅप्चर कर.
हे बघा अंकल कसे बघताय.
गाईज, तर चॅलेंज कम्प्लीट झालेला आहे, मी झाडून काढलेला आहे.
वैभव रडायला लागला, मला नाही झाडणं होत म्हणून मी माफ केलेला.
नेक्स्ट याच्यामध्ये बघूया. हिला हिला मी एवढं अवघड चॅलेंज देतो ना, हिने रडली पाहिजे, लिटरली रडली पाहिजे.
गप गप गप, तू रडलास तू.
मी नाही रडलं, ठीक आहे.
तरी ना गाईज, मी ऍक्च्युली ना थोडस कॅप्चर नाही केलं, कारण अं, जाऊ द्या, माझ्या भावाची इज्जतीचा सवाल आहे ना.
मी कम्प्लीट केलं माझं चॅनल. मी चॅनल मी चॅलेंज कम्प्लीट केलेलं आहे. चॅलेंज, चॅलेंज नाही, सॉरी, चॅलेंज.
हा हा.
यार, वैभवने काहीच काम नाही केलं, नुसतं खाली जाऊन वर घेऊन आला.
काम नाही केलं म्हणजे गाईज, तुम्हाला कसं वाटलं सांगा. मला तर लई लाज वाटली होती.
कसं गाईज, उद्या तर ह्याला असं चॅलेंज, तुम्ही ना कमेंट करून सांगा मी याला काय चॅलेंज देतो.
उद्या चॅलेंज काय असेल? हा गाईज, उद्या आम्ही एक गेम खेळणार, त्या चॅलेंज काय देणार, जे जिंकणार, सॉरी, जे हारणार त्याला आम्ही काय करायला लावू हे तुम्ही कमेंट मध्ये सांगा, ठीक आहे. आम्ही ते करूयात.
आम्ही आता चॅलेंज चॅलेंज खेळतोय.
एकदम कम काय बोलतो, काय म्हणतो, एकदम अवघड द्या, अवघड, डिफिकल्ट, ठीक आहे.
अवघड.
सांगा कमेंट मध्ये, आम्ही उद्या करूयात ते पक्का पक्का पक्का.
समुद्रात जाऊन एक पोहून यायचं.
हो हो एवढं अवघड नको, इथंच काहीतरी करायला विचार करून द्या, ठीक आहे.
हम्म.
आम्ही नक्की कम्प्लीट करूयात, ठीक आहे. आणि तुमचं नाव पण सांगूयात व्हिडिओ मध्ये, कोणी आम्हाला चॅलेंज दिलं ते.
हा,
आजचं चॅलेंज कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा आजचा video.
bye Bye,
bye, काळजी घ्या. Thanks for watching, bye.
thank you.